आज सोनियाचा दिवस आनंदी पाहिला. आज तसं पाहिलं तर कटारिया साहेबांवर काय बोलावं, प- ह्या माणसाची परिस्थिती अशी होती की सायकलवरती या माणसाने निघोज गावामध्ये प्रवास प्रवास म्हणजे क- काम केलेले आहे. छोट्याशा दुकानामध्ये सायकल सुद्धा व्यवस्थित चालवायला नव्हती, परंतु योगायोगाने परमेश्वर कृपेने ज्यांना म्हणजे तुम्हाला मला एक फॉर्म्युला या ठिकाणी सांगायचा आहे की आपल्या नशिबामध्ये जे आपल्याला मिळणार आहे ते कुठली ज- जगाची ताकद रोखू शकत नाही आणि जे आपल्याला मिळणार नाही त्यासाठी कुणी आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला ते मिळत नाही. परंतु आता त्यांच्या दोन्ही नावामध्ये वैशिष्ट्य आहे. सुनीती म्हणजे चांगली नीती, त्याचाच भाग वेगळा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं नाव लक्कीचंद म्हणजे लक्की म्हणजे लक्की पण, म्हणजे दोन्ही नावामध्ये साम्य बघा तुम्ही. आणि ते लकी पण आहेत आणि सुनीती पण आहे, म्हणजे सुनीती म्हणजे चांगली नीती. आता याप्रमाणे मी अधिक न बोलता वेळ भरपूर झालेला आहे. मला असं वाटतं मी वारकरी संप्रदायाच्या वतीने, खेड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांना या ठिकाणी त्यांच्या या धंद्याला लाख लाख शुभेच्छा देतो. आणखीन येवलेचे रोप लाविले द्वारी, त्याचा वेळ गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे त्यांच्या धंद्याची खूप भरभराट हो आणि आकाशापर्यंत त्याची उंची जावो अशी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.